सुकलवाडीच्या सरपंचाच्या पुढाकारातून सुकलवाडी येथील जनावरांना मिळाला 15 टन चारा. पुरंदर तालुक्यामध्ये सध्या दुष्काळ पडलाय. अनेक ठिकाणी पिण्याच्या पाण्यासाठी लोकांना वनवन भटकावे लागतंय. त्याचबरोबर जनावरांच्या चाऱ्याची सुद्धा मोठी टंचाई निर्माण झाली. अशावेळी सुकलवाडी येथील सरपंच संदेश पवार यांच्या पुढाकारातून सुकलवाडी ग्रामस्थांना त्यांच्या जनावरांना चारा म्हणून 15 टन चारा उपलब्ध करून देण्यात आलाय. आज दिनांक 4 एप्रिल रोजी दुपारी 3 वाजता पुणे जिल्हा बँकेचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर दिगंबर दुर्गाडे यांच्या हस्ते सुकलवाडी येथे ग्रामस्थांकडे हा चारा सुपूर्द करण्यात आलाय. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे पुरंदर तालुका अध्यक्ष उत्तमराव धुमाळ, भाजप ओबीसी सेलचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष सचिन लंबाते, पुणे जिल्हा नियोजन समिती सदस्य विराज काकडे, राष्ट्रवादी काँग्रेस पुरंदर तालुका अध्यक्ष वंदनाताई जगताप, राष्ट्रवादी पुणे जिल्हा उपाध्यक्ष नाना सस्ते, नीरा कोळविहिरे जिल्हा परिषद गट शिवसेना अध्यक्ष राहुल यादव, राष्ट्रवादी काँग्रेसचे औद्योगिक सेलचे अध्यक्ष अशोक बरकडे, वाल्हेगावचे माजी उपसरपंच सूर्यकांत पवार, माजी सरपंच महादेव चव्हाण, अमोल खवले इत्यादींसह मोठ्या संख्येने मान्यवर उपस्थित होते.